हाय गाईज, आपल्या yash vlogsमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. पाहू शकता गाव गवताचा फवारा चालू आहे. गवताला लय वाढ आहे म्हणून फवारा आहे. घास लय गवत वाढ आहे म्हणून फवारा आहे. काय करता? गाईज, आपण मकात पाहू शकता. आता हिला कणस आले का पाहू आपण. कणस तर आणखीन आलेलं नाही. अं, मकाला हे कणस, मकाला कणस आले का की विकले विकले जातात. आल्या आल्याच अं, हॉटेलवाले घेऊन जातात. गाईज, आपण मकाला फेरफटका मारून येऊ आलेलो नाही. आता जेवढं वल्ल झालं आहे ना तेवढ्यालाच फवारा आहे. नंतर पुढं वल्ल पाणी दिलं का मग त्यांना. चला आपण तिकडून जाऊन आता पाता पाता फवारा मारून झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. माझ्या यूट्यूब I D डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो मध्ये आहे, तिला जाऊन सबस्क्राईब करा. Bye bye guys.